Rahaupdatenews. आमदार मंगेश चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन. चाळीसगावचे लोकप्रिय आमदार आणि जनतेचे लाडके नेते माननीय मंगेश चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जपत भव्य नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधी आणि धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष यांच्या माध्यमातून तसेच निरामय सेवा फाउंडेशनतर्फे मोतीबिंदू मुक्त चाळीसगाव या संकल्पनेची पूर्तता करण्यासाठी हे शिबिर दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 9:30 ते दुपारी 3 वाजेपर्यंत शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक मैदान, सिग्नल पॉईंट, चाळीसगाव येथे पार पडणार आहे. या शिबिरात तज्ज्ञ नेत्रतज्ज्ञांकडून मोफत डोळ्यांची तपासणी, मोतीबिंदू तपासणी आणि निदान केले जाणार असून आवश्यक रुग्णांवर शिबिरानंतर मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. रुग्णांना शिबिराचा लाभ घेण्यासाठी आधार card xerox, ration card xerox आणि मोबाईल नंबर सोबत आणणे बंधनकारक आहे. शिबिरात चाळीसगावकरांना उच्च प्रतीची वैद्यकीय सेवा मिळावी यासाठी कांता लक्ष्मी शाह नेत्र रुग्णालय नंदुरबार आणि शंकरा I hospital Indore यांचे विशेष सहकार्य लाभणार आहे. शिबिराचा लाभ घेण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी आमदार मंगेश चव्हाण यांचे अंत्योदय जनसेवा कार्यालय, करगाव रोड, चाळीसगाव येथे प्रत्यक्ष संपर्क साधावा किंवा 9730759438 आणि 9975952698 या क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. या उपक्रमामुळे चाळीसगाव तालुक्यातील शेकडो रुग्णांना दृष्टीदान मिळणार असून आमदार मंगेश चव्हाण यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून केलेला हा उपक्रम जनतेच्या खऱ्या अर्थाने समाजाभिमुख आणि प्रेरणादायी त्यांच्यासाठी ठरणार आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.